ताई, पहिला सोमवार होऊन गेला पण काही कारणामुळे सेवा झाली नाही किंवा चुकून आम्ही केस धुतले तर चालतं का? आणि श्रावण सोमवारी कुठल्या गोष्टींचं, कुठल्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहे, कुठल्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे, यासोबतच गर्भवती महिलांसाठी नक्की काय नियम पाळायचे, असे बऱ्याचशा कमेंट्स मला आलेल्या आहेत. तर त्याबद्दलच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता लगेचच दुसरा श्रावण सोमवार येतोय, तर त्यामुळे पहिल्या श्रावण सोमवारी जर काही तुमच्याकडून झालं असेल, तुम्हाला वाटत असेल की ही गोष्ट चुकीची होती, ही नव्हती व्हायला पाहिजे, तर आपल्याला काय करता येईल आणि इथून पुढे कुठली काळजी घ्यायची आहे, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देते. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ दे ही मी आपल्या स्वामींच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. बऱ्याच लोकांना बऱ्याच समस्या येतात आणि बघा, या पवित्र महिन्यामध्ये आपण जितके व्रत उपासना करू ना तेवढं आपल्याला पुण्य कमावून घेता येतील, आपल्या आयुष्यातले संकट, त्रास, अडचणी आपल्याला दूर करता येतील. या उलटच आपल्याकडून काही चुका झाल्या तर मग त्याचे वाईट परिणाम पण आपल्याला भोगावे लागतात आणि कुठेतरी आपल्याला मनामध्ये वाटतं की ही आपल्याकडून चूक झालेली आहे. हे बघा, तुम्ही एका साईडला सेवा करू नका पण काही तुम्ही चुका होऊ सुद्धा नका देऊ, कारण भलेही आपल्याला सेवा करायला वेळ मिळत नाही, मग अशातच चुका करणं सुद्धा टाळा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ताई, आता सोमवार, श्रावण सोमवार वगैरे आहे तर केस धुतले तर चालतात का? बघा, सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही श्रावण सोमवार आत्ता चाललेले आहेत तर मांसाहार तर आपल्याला करायचाच नाहीये, पण समजा तुम्ही रविवारी वगैरे काही लोक असतात असे आणि घरातल्यांना आपण अडवू नाही शकत. आपण स्त्रिया बघा, आपल्याला मग काही मला कमेंट येतं की ताई मी खात नाही आहे नॉनव्हेज पण मला करून द्यावं लागतं. तर असं जर तुमच्या घरी समजा रविवारी नॉनव्हेज झालेलं असेल वगैरे तर तुम्ही सोमवारी केस धुवूनच महादेवांची जी पण काही पूजा आहे तर ती करा. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा मासिक धर्म संपतोय सोमवारी वगैरे तर तुम्ही केसांवरून नक्की न्हा आणि मग तुम्ही सेवा करा, काही होत नाही. बघा, न धुण्यापेक्षा तसंच आपण पूजा अर्चा केली तर ते जास्त चुकीचं आहे. तर त्यामुळे तुम्ही सोमवारी मग केस धुवून मांसाहार आदल्या दिवशी तुमचा झाला असेल किंवा तुम्ही केलं असेल तो स्वयंपाक, तर तुम्ही स्वच्छ, तुम्ही केसांपासून पायापर्यंत स्वच्छ तुम्ही पाण्याने आंघोळ करा, केस तुम्ही धुवा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सेवा वगैरे काय आहे ते करा. आणि मला बऱ्याचदा कमेंट येतात की ताई माझा चौथा दिवस आहे, उद्या सोमवार आहे, किंवा माझा पाचवा दिवस आहे, उद्या सोमवार आहे तर सेवा करू का? बघा, काहींना वयामानानुसार बघा चाळीशी जवळ आली का मोनोपॉजचा प्रॉब्लेम आपल्याला सुरू होतो. काहींना दोनच दिवस मासिक धर्म असतो, काहींना तीन दिवस, काहींना सात सात दिवस असतो. तर प्रत्येक स्त्रीने आपलं बघा की आपल्याला समजा दोन दिवस मासिक धर्म येत असेल तर तिसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरून न्हावून तुम्ही सेवा करा. तुम्हाला चार दिवस येत असेल, त्या दिवशी चौथा दिवस तुमचा संपत असेल तर तुम्ही केसांवरून न्हावून तुम्ही सेवा केली तरी पण चालेल. कारण प्रत्येक स्त्रीचं हे वेगवेगळं असतं, आपल्याला आपलं माहिती वयामानानुसार सुद्धा याच्यामध्ये बदल होत असतात. तर त्यामुळे बघा, तुम्हाला माहिती आहे की चौ सोमवारी आता चौथा दिवस येतोय आणि त्या दिवशी आपल्याला नाही मासिक धर्म पूर्ण थांबलेला असतो, तर तुम्ही केसांवरून न्हावून तुम्ही सेवा केली तरी पण चालेल. प्रत्येकाचं हे आपल्यावर असतं, तुम्ही व्यवस्थित तुमचं जजमेंट घ्या आणि त्यानुसार तुम्हाला ठरवा.
आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आता हे झालं मासिक धर्माचं आणि अर्थातच सुतक असेल तर नाही करता येत सेवा. अमुक एक दिवस, काही जण तेरा दिवस पाळतात, काही पंधरा दिवस पाळतात, काही एक महिना पाळतात. तर तुमच्या घरामध्ये कसं आहे तर त्याचं तुम्ही बघा आणि त्या नियमांचं पालन करून मग तुम्ही सुतकाचे दिवस तेवढे पाळा. सुतक असेल तर सेवा करता येणार नाही. दुसरी गोष्ट, ताई मागच्या आठवड्यात पहिला सोमवार होऊन गेला, माझ्याकडून सेवा झाली नाही, मासिक धर्म होता, काही नाही. आपले महादेव हे भोलेनाथ आहे, तर त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, चार या महिन्यामध्ये योगायोगाने पाच सोमवार आहेत, उरलेले चार सोमवार तुम्ही छान करा. कारण बघा पाच सोमवार आहे तर त्यामुळे कधी ना कधी बऱ्याचशा दहापैकी पाच महिलांना तरी मासिक धर्म येणारच आहे. ती नॅचरल गोष्ट आहे, आपण त्याला थांबवू शकत नाही. तर तुम्ही काही अडचणींमुळे पहिला सोमवार झाला नसेल तर इथून पुढे तुम्ही महादेवांच्या मंदिरात जा. काही तुम्हाला चुकीचं वाटलं असेल क्षमा प्रार्थना मा मागा, महादेवांच्या पिंडीवर साधा पाण्याचा अभिषेक करा, थंड पाण्याचा, बेलपत्र व्हा. काही तुमच्या मनामध्ये वाटतंय रुखरुख आहे की माझं हे चुकले ते चुकले, महादेवांच्या शिवलिंगासमोर तुम्ही क्षमा प्रार्थना मागा आणि तिथून पुढे तुम्ही चांगली सुरुवात करा आणि ही चूक तुम्ही परत होऊ नका देऊ, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, मला बऱ्याचशा प्रेग्नंट वुमन्सच्या पण मला कमेंट आलेले आहे किंवा काही दादांच्या की ताई मिसेसला इतका महिना आहे तो महिना आहे तर काय करायचं. तर बघा, गर्भवती महिला असतील, सातवा आठवा नववा महिना त्यांना चालू असेल तर त्यांनी फक्त सेवा करा. सेवा केली, नामस्मरण केलं, ओम नमः शिवाय वगैरे हे जप केले तर चालतात, पण पिंडीवर अभिषेक करायचा नाही. कारण बघा महादेवांच्या मंदिरामध्ये शिवलिंगाच्या इथे नाग असतो, तर गर्भवती स्त्रीने जर तिथे शिवलिंगावर पाणी अर्पण केलं, शिवलिंगावर अभिषेक केला तर त्या आपल्या गर्भातल्या बाळाला कालसर्पदोष लागतो. म्हणून ती एक गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही सेवा करू शकता चालेल, किंवा तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नाही, तुम्ही घरच्या घरी करा, अभिषेक करू नका, नमस्कार करा देवांना, मुजरा करा महाराजांना आणि तिथे बसून तुम्ही सेवा करा, म्हणजे तुम्हाला मनाला पण छान वाटेल की नाही मी काहीतरी सेवा केली. अजून मला दुसऱ्या बऱ्याचशा कमेंट आहे, ताई मी विधवा आहे किंवा पुरुष मंडळ मंडळी आहे, त्यांनी सेवा केली तर चालेल का? बघा, भगवान महादेवांच्या पूजेमध्ये असं काही नाही आहे. कोणीही स्त्री पुरुष विधवा स्त्रिया, मी हा शब्द यासाठी घेते कारण मला कमेंट आलेले आहे म्हणून, मुलं मुली कोणीही हे पूजा करू शकतं. फक्त एवढंच आहे की आपल्या शरीराला झेपवून अगदी तुम्ही महिनाभर उपवास करू नका. महिनाभर उपवास पण काही करतात कारण त्यामागे सायंटिफिक रिझन की पोटाला थोडा आराम, काहीतरी वेगळं, कोणी फक्त फलाहार घेतं. हे प्रत्येकाच्या शरीरावर तुम्ही तुमचं बघा, शरीराला झेपत असेल त्याप्रमाणेच तुम्ही उपवास करा, नाही झेपत ते फक्त सेवा तुम्ही केली तरी पण चालेल. आता यासोबतच अजून श्रावण सोमवारी तुम्ही कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, तर या दिवशी जमल्यास तुम्ही उपवास ठेवा आणि त्याच्यानंतर उपवासाला तिखट वगैरे अगदी असे पदार्थ खाऊ नका. तुम्ही गोड पदार्थ म्हणजे बघा फलाहार घ्या, दूध प्या, राजगिरा वगैरे या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. शक्यतो तिखट खाऊ नये, भगर तर चालतच नाही, भगर आपल्याला खायची नाही. यानंतर या दिवशी शिवलिंगाची आपण पूजा करतो तर माता पार्वतीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. पूजा म्हणजे तुम्ही मनामध्ये नामस्मरण करा, कारण माता पार्वती ह्या सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला भगवान शिवांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे.
यासोबतच या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पांढरी फुले, चंदन, अक्षता, पंचामृत, सुपारी, फळं, गंगाजल या साध्या पद्धतीने भगवान शिव आणि पार्वती यांची पूजा करायची आहे. आणि पूजेच्या वेळी नाही तुम्हाला मंत्रस्तोत्र येत, तुम्ही फक्त ओम नमः शिवायचा जप करा, चालेल, ठीक आहे. आणि यानंतर तुम्हाला बऱ्याचशा सेवा करायच्या आहेत. बघा, सेवा तर मी वेळोवेळी तुमच्यासोबत पोहोचवते आहे. सेवा नाही जमते पण दान करा, जेवढं जमेल यथाशक्तीने तेवढं दान करा. काही सेवा व्रत नाही जमते, तुम्ही फक्त ओम नमः शिवायचा जप आणि दान केलं तर त्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. अन्नदान, वस्त्रदान, त्याच्यानंतर तुम्ही अजून तुम्हाला जमेल ते तुम्ही साधं कोणाला एक दोन रुपयाची वस्तू, तुम्ही पाण्याची बाटली द्या, वडापाव द्या, तुम्ही वस्त्रदान करा, चपला दान करा, काही तुम्ही दान करू शकता. पण बघा, दान हे सत्पात्री केलं पाहिजे, गरजूंना करा, उगाचच कोणाला करायचं म्हणून करू नका. ज्याला किंमत नाही त्याला दान करून काही उपयोग नाही आहे. यासोबतच आता या गोष्टी मी सांगितल्या की कुठल्या गोष्टी क करायच्या आहे किंवा काही हे झालंय ते झालंय तर त्याच्यावर काय उपाय, हे मी अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये तुम्हाला सांगितलं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे श्रावण सोमवारी कुठल्या चुका आपल्याकडून होऊ नये. तर बघा, शिवलिंगावर कधी पण तुळशीचं पान अर्पण करू नका. त्यानंतर हळदी कुंकू वगैरे ह्या गोष्टी अर्पण करू नका. केतकीची फुलं या दिवशी शिवलिंगावर तुम्ही अर्पण करू नका, ते शि भगवान महादेवांना या अप्रिय गोष्टी आहे. त्यानंतर शिवांसमोर शिवांच्या पूजेमध्ये शंखनाद करू नका, शंखातून पाणी अर्पण करू नका, ते अर्पण केलेलं चांगलं नाही आहे. शिवांसमोर बघा तुम्ही डमरू वाजवू शकतात, आरतीमध्ये डमरू वगैरे डमरूनाद करू शकतात, पण महादेवांच्या पूजेमध्ये शंख वाजवत नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, काहींना सवय असते, आपण मंदिरात पण बघितलं असेल, शिवांसमोर खूप मोठ्या मोठ्याने टाळ्या वाजवतात. टाळ्या तरी एक वेळ ठीक आहे, पण काही लोक असे गाल वगैरे हे करतात, गाल वाजवतात, तर असं चुकीचं आहे, असं करू नका. तुम्हाला क्षमा मागायची, डोळे मिटा, मनापासून महादेवांना जे काही आहे ते करा, पण असं गाल वगैरे वाजवणं असे प्रकार करू नका, कारण याचा चुकीचा परिणाम होतो. यासोबतच बघा, बरेचसे लोक श्रावणात मांसाहार करतच नाही, चातुर्मासच ते बहुतेक. आता बघा, आमच्या घरात सुद्धा चातुर्मास जो आहे तो अतिशय कडक पाळला जातो. तुम्ही पण कमीत कमी श्रावण महिन्यामध्ये तरी मांसाहार करायचा नाही. मादक पदार्थ वगैरे जे आहे ते तरी सोमवारी सुद्धा काही लोक ठीक आहे, आता काही ताईंच्या मला कमेंट येतात की ताई मी पाळते पण मिस्टर नाही पाळत, घरामध्ये हे काही नियम पाळले नाही जात. ठीक आहे, पण ॲटलिस्ट त्यांना सांगा घरामध्ये या दिवशी मांसाहार सोमवारी तर नाहीच नाही, अजिबात नाही, मादक पदार्थ, मांसाहार वगैरे या गोष्टी तुम्ही करू नका. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे केस किंवा नखं कापायचे नाही आहे. अशा ज्या गोष्टी आहेत, दाढी वगैरे करणे या सोमवारी टाळल्या. श्रावण महिन्यात बरेचसे पुरुष लोकंसुद्धा दाढी कापत नाही, पण काही नाही पाळत तर कमीत कमी एकदा सांगून बघा, कारण याचा खरंच वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका साईडला तुम्ही खूप सेवा करताय महादेवांची आणि दुसऱ्या साईडला कोणाचा तरी अपमान करताय, तुमच्यापेक्षा मोठे लोक, त्यांना काहीतरी तुम्ही उलटसुलट बोलतायत, घाणेरडे अपशब्द, शिवीगाळ होतोय, तर हे चालणार नाही. खोटं बोलताय, कोणाची फसवणूक करताय, मग त्या सेवेला काही उपयोग नाही. एक वेळ भलेही सेवा करू नका, पण तुमचं वागणं चांगलं असू द्या. हा जितका पवित्र महिना आहे ना, त्या महिन्याचं तेवढं आपल्याला पुण्य मिळवून घ्यायचं आहे. उगाचच या महिन्यामध्ये अजून पाप करून आपल्या डोक्यावरचा पापाचा घडा आपल्याला वाढवायचा नाही आहे, म्हणून लक्षात ठेवा. याच्यानंतर महादेवांना बघा गरम गोष्टीसुद्धा अर्पण करू नका शिवलिंगावर. दूध हे थंड अर्पण केलं जातं, पाणी वगैरे या सगळ्या गोष्टी महादेवांच्या शिवलिंगावर थंडच अर्पण करायच्या आहे. तर या अतिशय या छोट्या छोट्या गोष्टी आहे आणि त्यातल्या त्यात तुमच्याकडून यातली काही चूक झाली असेल तर मनापासून आपले महादेव हे ठीक आहे, भोलेनाथ आहे, तुम्हाला माहीत नव्हतं म्हणून चूक झालेली आहे. तुम्ही महादेवांच्या मंदिरात जा, अभिषेक करा पाण्याचा, बेलपत्र अर्पण करा, पांढरे फुलं अर्पण करा, महादेवांना मनापासून क्षमा प्रार्थना मागा. आणि इथून पुढे पण आपल्याकडे बरेच दिवस आहे, तर त्या त्या गोष्टींमध्ये तुम्ही काहीतरी चांगल्या गोष्टी करा, दान करा, लोकांशी चांगलं वागा, मदत करा, अशा गोष्टी करून तुमचं पाप डोक्यावरचं कमी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर बघा या काही गोष्टी आहे या तुम्ही लक्षात ठेवा, सांगितल्याप्रमाणे वागा, नक्कीच त्याचं चांगलं पुण्यफळ आपल्या पदरात नक्की पडेल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.